पवार साहेबांनी जे केलंय ना ते आपल्याला शोधावं लागतं, कारण पवार साहेबांनी कधीच स्वतःचं मार्केटिंग केलं नाही. ज्या चौऱ्याण्णवच्या जी आर बद्दल बोललं गेलं त्या चौऱ्याण्णवच्या जी आर मध्ये कुणबीचा उल्लेख आहे. कुणीतरी सांगत होतं की ही दोन जाती खोडल्या आणि ह्या जाती घातल्या, असं खोडून नाही करता येत. राज्य सरकारला तो अधिकार नाही, मागासवर्ग आयोगाची शिफारस लागते. मुख्यमंत्र्यांच्या मनावर नसतं सगळं. कुणबी त्याच्यात होती म्हणून दोन हजार चार पासून कुणबीचे दाखले मिळत आहेत. हे कोणामुळे झालं? फडणवीसांनी केलं का? भारतीय जनता पार्टीने केलं का? आरक्षणाचा एक तर निर्णय या देशातला भारतीय जनता पार्टीने घेतलेला मला दाखवा. मराठा आरक्षण शरद पवार लागतात, ओबीसी आरक्षण शरद पवार तर निर्णय करतेच आहेत. धोरण महिलांचा आणताना, धोरण ठरवताना शरद पवार असतात. औद्योगिकरणाची वाढ करताना यशवंतराव चव्हाणांचं जे बीज होतं रवलेलं त्याची वाढ करताना शरद पवार असतात. कृषी विकासाचा दर वाढतो, कर्जमाफी करते, शेतीमालाची निर्यात होते, शरद पवार असतात. पुरोगामी आणि सांस्कृतिक चळवळीला फाईट करणारे लोक तिथं शरद पवारांना जवळ सोबत घेतात. सहकार चळवळ वाढवण्यामध्ये पवार साहेब असतात, बदनाम करण्यामध्ये ते लोक असतात. क्रीडा धोरण साहेब राबवतात.